विश्वाच्या आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून या गावची राम, ग्रामदेवता रामोळ करीन माझ्या मिरजळी गावची ग्रामदेवता आई कालिका माता रंगभूमी नटेश्वर, या सर्व देवांना नतमस्त होऊन आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजमाता जिजा मातेच्या कोटी जन्म घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि उभा महाराष्ट्र घडविला असे सर्वांचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे धाकले धनी श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुद्रा मानाचा माझा मानाचा मुद्रा समोर आम्ही सविनय सादर करीत आहोत सीता स्वयंवर आम्ही सविनय सादर करत आहोत सीता स्वयंवर जय गणेश नाट्य मंडळ मेरजोय मजलीवाडी आपणासमोर सविनय सादर करीत आहोत सीता स्वयंवर धन्यवाद की आई रंग देव ते माते की आई कालिका माते की बोला श्री रामचंद्र की मिथिलागरीचा राजा मिथिला राजा मिथिलागरीचा राजा राजा जनक राजा तो तुकारी तो जनक राजा तो तुकारी तो जनक राज्य तो जनक राज्य तो घरी तो जनक राज्य तो तो राज्य तो राज्य कसे चाले आनंद राज्य कसे चाले आनंद नगरीचा जनक राजा राज्य कसा करता है। नामा जनक राजाने आहे स्वयंवर कसा मांडला आहे देशोदेशीच्या राजा निमंत्रण पत्रिका धाडल्या आहेगरीचे राज्य आपल्या पुत्रांसहित आमंत्रणात धाडले आहे वशिष्ठ मुनी निमंत्रणाद्वारे स्वयंबानी शोभा देखण्यासाठी आलेले आहे जनकराजाने पण ठेवला आहे राज्य कसे झाले आनंदात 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 राज कसे झाले आनंदात राजे या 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 वीर योद्धांचे आमंत्रित केले त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत महाराज आपण या स्वयंभराचा प्रारंभ करा नक्कीच राजन येथे असलेल्या वीर योद्धांना माझी कन्या जानकी ही विवाहासाठी उपवर झाली आहे त्यासाठी हा स्वयंवर मांडला आहे परंतु या स्वयंवराचा एक पण आहे तो पण असा की जो कोणी या सावाखंडीच्या शिवधनुष्याला प्रत्यक्षा चढवे त्यालाच माझी कन्या जानकी वर मग पहिला प्रणाम महर्षी महर्षी आपलं या मिथिला गरी स्वागत आहे आपण आसनस्थ व्हावे आणि या स्वयंवराची शोभा वाढवावी महाराज

स्वायन्वार, मिथिला नगरेश जनक तु राजा रा तुझ्या मिथिला मध्ये आम्हाला येण्यास परवानगी आहे की नाही राजा राणा तुझा मिथिला मध्ये स्वागत आहे <laughs> जनक राजा तुझ्या स्वयंवर देशोदेशी पत्रिका पाठवलीस मग या लंका नरेश रावणाला पत्रिका का नाही ने पाठवलीस राजा रावणा तुझा पत्रिका तर ब्रह्मदेवांकडे पाठवली होती अरे जनक माजा दस्तो। का का राजा ब्रह्मदेव तर माझ्या लंकेमध्ये अखंड पोथी पुराण करत असतो मग मला पत्रिका का नाही मिळाली राजा राणा तुला पत्रिका तर त्या सटवाईकडे पाठवली <laughs> अरे जनक रजा, का का राजा सटवाई तर माझ्या लंकेमध्ये लहान मुलांचे भविष्य निखाण करत असते मग तुम्हाला पत्रिका का नाही मिळाली राजा राणा तुझा पत्रिका तर वायुदेवांकडे पाठवली हो होती अरे वायुदेव तर माझ्या लंकेमध्ये सहस्त्र वारा सहस्त्रालत असतो मग मला पत्रिका का नाही मिळाली राजा राणा तुझ्या तुशाद. पत्रिका तर अग्निदेवांकडे पाठवली होती अरे अग्निदेव तर माझ्या लंकेमध्ये स्वस्त भोजन बनवत असतो मग मला पत्रिका का नाही मिळाली राजा राणा तुझ्या लंकेमध्ये तर समोर आता वेड आहे म्हणूनच तुझ्या द, तुझ्या लंकेत येण शक्य नसल्यामुळे तुझ्याच नावाचा विडा काढून समुद्रात व्हायला तो तुझ्यापर्यंत पोचला की नाही त्याची कल्पना नाही तरी सुद्धा तू या स्वयंभराला उपस्थित राहिला मी तुझा आभारी आहे आपण असं ठीक आहे स्वयंरा प्रारंभ द्या पहिला मान तर आमचाच ada <laughs> <laughs> apa? <laughs> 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 <laughs>

Uda lalâ danuşca tova la Uda lalâ danuşca tova la Uda danuşca dağ var yabana la Uda lalâ उचलण्यासाठी या दरबारामध्ये हो कोणीच वीर शिल्लक नाही का अरे राजा रावणा हा धनुष्य उचलण्याचा तर अनेक वीरांनी प्रयास केला पण तो असफल ठरला या दरबारी असा कोणीच शूरवीर योद्धा नाही का कि हा धनुष्य उचलू शकेल राजन राम शिवधनुष्य मुनीले आदेश तो केला मुनीले आदेश तो केला मुनीले आदेश तो केला मुनीले

श्री राम तसंदस